बातम्या आरपार दाखवणार फक्त आमचं TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती. आता मी उस्मानाबाद धाराशिवच्या जिल्हाधिकारी कार्यालयात आहे आणि इथं तुळजापूरच्या महिला आलेल्या आहेत. या महिला पाठीमागे ज्या आहेत ते तुळजापूर इथून आलेल्या आहेत. तुळजापूरच्या रहिवासी महिला आहेत त्या. आता त्यांनी एक जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले. नेमकं त्यांचं काय मागण्या आहेत, काय समस्या काय आहे, निवेदन कशासाठी दिले, त्यांचं काय मागण्या, तुळजापूर इथून जे आलेले महिला आहेत नेमकं काय म्हणतात, जिल्हाधिकाऱ्यांना आता त्यांनी निवेदन दिले, हेच निवेदन आहे ते. आता निवेदनामध्ये त्यांनी तुळजापूर इथला एक विषय मांडलेला आहे, नेमकं काय आहे आपण त्यांच्याकडून थेट संपर्क साधूया. त्यांचं काय सांगाल, तुम्ही इथं आला होता आता तुळजापूरमध्ये, हे अ, तुळजापूरचे आहेत तुम्ही आणि इथं अ, जिल्हाधिकाऱ्यांना तुम्ही एक निवेदन दिले. आता हे निवेदन आहे अठ्ठावीस दोन एकोणीसशे अठ्ठ्याण्णवचा विषय आहे. या निवेदनामध्ये यात्रा मैदानाचा विषय आहे. नेमकं काय विषय आहे तुमच्या तुळजापूरमधलं जे यात्रा मैदान आहे त्याबद्दल तुम्ही एक मिनिट, काय काय आहे नेमकं निवेदनाबद्दल, क- कशासाठी निवेदन दिलं?
आम्ही निवेदनाचा विषय हा आहे की जो म्हणजे एकोणीसशे एकोणनव्वदला जो भूभाग प्राधिकरणाच्या दरम्यान म्हणजे जो भूभाग यात्रा मैदानासाठी अ, हे झाला होता, मंजूर झालेला होता, त्या ठिकाणी अजूनही यात्रा मैदान झालेलं नाही. आणि या यात्रा मैदानची जागा जी आहे ना ती महाद्वारपासून अवघ्या महाद्वारपासून अवघ्या पाच मिनिटाच्या अ, ह्याच्यावर आहे, पाच मिनिटाच्या अंतरावर आहे ती जागा. आणि अ, म- भाविकांना येण्यासाठी तिथं अ, कार पार्किंग किंवा गाडी पार्किंग करून अवघ्या पाच मिनिटात मंदिरापर्य मंदिरापर्यंत भाविक पोहोचू शकतात. म्हणून आमची सर्व नागरिकांची मागणी आहे की भाविकांच्या अ, एकदम सोयीसाठी तिथं यात्रा मैदान व्हावं, हीच आमची मागणी आहे सर्व महिलांची.
ते जी जमीन आहे ते कोणाची होती आणि यात्रा मैदान कसं झालं तिथं, काय नेमकं विषय काय आहे?
ही जमीन जी आहे ती मूळ मालकांचीच आहे.
मूळ म्हणजे कोण मालक आहेत?
मूळ मालक म्हणलं तर ज- जगदाळे, जगदाळे म्हणून आहेत, तेच आहेत मालक, पंडित जगदाळे.
बरं. नाव काय त्यांचं? बरं, हा, मग काय
हा, त्यांच्या मालकीचीच आहे, पण नंतर ते प्राधिकरणादरम्यान ते शासनाला हे झालेले आहे. म्हणजे
बरं, शासनाला जे दिली पण त्यांचा मोबदला त्यांना मिळालाय का?
ते काय मला माहित नाही एवढं, पण मिळालेलं आहे म्हण मूल तो पण मोबदला त- त्यांना मिळालेला आहे, परंतु तिथे यात्रा मैदान झालेलं नाही. मग आमच्या महिलांची हीच मागणी आहे की तिथे यात्रा मैदान व्हावं. म्हणजे जास्त म्हणजे म- भाविकांना खूप लांबून अ, गाडी पार्क करून गा- खूप लांबून अ, मंदिरापर्यंत येण्यासाठी त्रास जो होतोय तो फक्त कमी व्हावा.
तुम्ही सगळ्या महिला चालत, नेमकं महिला कशासाठी आलात, काय नेमकं?
सर्व महिलांची मागणी तेच आहे अ, की यात्रा मैदान व्हावं.
यात्रा मैदान झाल्यानंतर काय फायदा होणार आहे त्याच्यात?
काय आम्हाला का- म्हणजे जे भाविकांना जो त्रास होतो का, आता कार पार्किंग लांब आहे, तिथून यायला मंदिरात म- यायला त्यांना जो त्रास होतो गाडी लावून यायला, तो त्यांचा कमी व्हावा, हीच आमची मागणी आहे. हं.
मग आता जिल्हाधिकारी भेटला तुम्ही?
हो, आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना भेटून त्यांच्याकडे आम्ही निवेदन दिलेलं आहे सगळ्यांनी.
हं.
काय म्हणले ते?
का नाही, त्यांनी आमचं निवेदन स्वीकारलेलं आहे. आणि काल आम्ही पालकमंत्री सरनाईक साहेब आले होते, त्यांनाही भेटून आम्ही त्यांच्याकडे पण निवेदन दिलेले आहे. आणि ते आता ते काहीतरी ह्याच्यावर कारवाई करतील म्हणून आम्हाला आशेचा किरण आमच्यामध्ये निर्माण झालेला आहे.
आता ते एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासूनचा हा विषय आहे, मग हे रखडला कशामुळे असेल?
तो रखडला गेल्यानंतर त्याच्याकडे कोणी तहसीलदार तहसीलदार हो हो खूप दिवसापासून रखडलेलं आहे काम हे.
आता जवळपास आज पंचवीस म्हणजे सत्तावीस वर्षापूर्वीचा विषय आहे.
तहसीलदार जे साहेब आहेत ना, त्यांनी कुठलीही भूमिका याबद्दल घेतलेली नाही.
आता हे तुम्ही आता हे जवळपास सव्वीस वर्षानंतर तुम्ही हा विषय करताय, सत्तावीस वर्षानंतर.
नाही, त्याच्या अगोदर पण केलेलं आहे ना,
ह्याच्या अगोदर किती दिवस झाले पाठपुरावा करता तुम्ही?
त्याच्या अगोदर पण आम्ही मांडलेलं होतं अगोदरच. हा हम्म नऊ वर्ष झालं अगोदर, ह्याच्या पण अगोदर मांडलेलं होतं.
नगरपालिका तहसीलकडे सगळीकडे केलेली तक्रार, पण कोणच विचार केलेला नाही त्याचा. पण आता आम्ही जिल्हाधिकाऱ्याकडे भेटायला आलो आम्ही आता.
बरं, आता जर समजा तुम्ही हे तर निवेदन दिलंय, पण ह्याच्या पुढे तुम्ही काय करणार आहेत मग नंतर?
उपोषण करणार आम्ही.
बरं, कुठं करणार,
हम्म. नाही काय काम झालं तर मग तोच तेच पर्याय आहे ना
कुठं करणार उपोषण?
तुळजापूरमध्ये.
बरं, तुमचं नाव काय?
हम्म. सरोजिनी विजय कदम.
तुमचं काय नाव आहे?
वनिता कदम.
बरं, आपलं काय नाव म्हणले?
सुकन्या कदम.
बरं, काय सांगाल आता इथं निवेदन दिलं तुम्ही?
ह्यांनी नाही जर ऐकलं तर आम्ही उपोषणाला बसणार
कुठं कुठं करणार?
तुळजापूरमध्ये.
बरं, काय नेमकं मग उपोषण म्हणजे तुम्ही तसं उपोषणाचा इशारा दिला ह्याच्यामध्ये?
पार्किंग नाही रिकामी झाली तर मग त्यांनी प्लॉटिंग करून विकायला लागलेत.
म्हणजे आरक्षित जागा असून सुद्धा तिथे जर यात्रा मैदान होत नसेल तर मग पुढचं काहीतरी आम्हाला कारवाई करावीच लागेल पुढं.
जागा ती सोडली पाहिजे.
हा,
काय म्हणले तुम्ही?
नाही करून दिलं तर काय तर पाऊल उचलावंच लागेल पुढचं.
काय करणार आता उपोषण तुम्ही कुठं करणार नेमकं उपोषण निवेदन इथं देऊ इथं करणार का तुळजापूरमध्ये?
तुळजापूरमध्ये करणार त्या जागेत.
जागेवरच बसून करणार?
हम्म.
आम्ही आधी थोडे दिवस वाट बघणार, काय आता पुढं काय स्टडी करून साहेब आता काय करतील पुढं ते बघणार, नंतर आम्ही मग पुढचं पाऊल घेणार. आम्ही सगळ्यांचा हम्म आश्वासन दिलंय आम्हाला काल त्यांनी.
काम करतो म्हणलेत पालकमंत्री पण म्हणलेत, तहसीलदार म्हणलेत, इथं आता जिल्हाधिकारी पण म्हणलेत करतो म्हणून. मग बघायचं काय करतेत काय नाही, आणि मग पुढचं पाऊल बघायचं.
बघा, तुळजापूर या ठिकाणच्या महिला इथं आल्या होत्या. इथं अठ्ठावीस दोन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासूनचा हा विषय आहे, जवळपास सत्तावीस वर्ष झालं. यात्रा मैदान तुळजापूरमध्ये व्हावं, तिथं वाहनाची पार्किंग व्हावी, वाहनधारकाची भाविकाची महाराष्ट्रातून येणाऱ्या गैरसोय होऊ नये म्हणून या महिला आहेत ते सतत आता इथे पाठपुरावा करतात. आता जिल्हाधिकाऱ्यांनी निवेदन दिलंय, बघूया नेमकं आता जर तात्काळ नाही दखल घेतली या अर्जाची तर या महिला तुळजापूर या ठिकाणी ज्या यात्रा मैदान ज्या ठिकाणी यात्रा मैदानाची जागा आरक्षित करण्यात आलेली आहे त्याच ठिकाणी उपोषण करण्याचा इशारा या महिलांनी दिलेला आहे. विषय कोणते असो आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय. आमचं उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं एक नंबर चॅनल आहे. या चॅनलची वर तीन कोटी सत्तावन्न लाख व्ह्युअर्स आहेत. आता सबस्क्राईब करा म्हणजे तुम्हाला दररोज एक वेगळा विषय वेगळी चर्चा बघायला मिळेल. मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.
पहिली वेळा गृहिणी येते ह्या हाऊसवाईफ.